श्री स्वामी समर्थ. खरं तर आज मी वेगळी रेसिपी बनवणार होते तुमच्यासाठी, पण मुलांनी हट्ट धरला की नाही आज आम्हाला नूडल्स खायचेत. आणि काल झालं तर काल नूडल्सचं पॅकेट आणलं होतं, ते त्यांनी बघितलं होतं. मग म्हटलं चला तुमच्याबरोबर पण ही नूडल्सची रेसिपी शेअर करूया, कारण की आपल्याला तर बनवायचेत, मग तुम्हाला पण ज्यांना समजा माहीत नाही, ज्यांना नाहीत येत बनवता त्यांच्यासाठी ही रेसिपी, ज्यांना येते त्यांना तर येतेतच. तर आपण पॅकेटमधले ते नूडल्स घेतले तर, आणि इकडं बघा आपण भाज्या चिरून घेतल्या तर, तर भाज्यामध्ये पत्तागोबी आपण उभी बारीक कट करून घेतली, कांदा उभा बारीक कट करून घेतला आहे, भरपूर असा लसण बारीक कट करून घेतला आहे, कांद्याची पात घेतली, चवळीची शेंग बीन्स म्हणजेच आपण चवळीची शेंग वापरली, आणि दोन मिरच्या हिरव्या कट करून घेतल्या आणि शिमला मिरची पण उभी बारीक कट करून घेतलेली. ह्या सगळ्या भाजीपाल्या घेतला आपण कट करून. याच्यामध्ये गाजर जर असेल तुमच्याकडे तर नक्कीच टाका, माझ्याकडे उपलब्ध नव्हतं त्याच्यामुळे मी नाही टाकलं, ज्या उपलब्ध वस्तू आहेत त्याच वापरल्या. तर तर आता भरपूर असं पाणी घेतलं आहे आपल्याला नूडल्स चांगले शिजवून घ्यायचे तर, कारण की नूडल्स खरं तर आता कशाचे बनतेत खरं मला एवढं नाही सांगता यायचं, पण कसं आहे जर पोट पीठ बिघडायला नको, आता मुलांना खायचेत म्हणलं का जरा चांगलं शिजवून घेतलेलं बरं पडतं, म्हणून याला आपण चांगलं शिजवून घेतो, कारण की जाड असतात त्यामुळं त्याला शिजायला पण थोडासा टाईमच लागतो. तर बघा असं पाण्यात टाकून घेतले तर याला सुटसुटीत करून घेतले. आता तुम्हाला जर याचे बारीक म्हणजे भुगा करून टाकायचा असला, असे लांब लांब नसेल ठेवायचे तरी चालते, तर मी लांब लांबच तसेच ठेवलेले तर, आणि चाळणीमध्ये याला काढून घेतले, चांगले शिजलेत नूडल्स. तर काढून घेतल्यानंतर पुन्हा याला मी एक गिलास पाणी टाकून ग म्हणजे एक गिलास गार पाणी टाकून याला असं आपण जसं धुवून घेतो ना तसंच धुतल्यासारखं करायचं, म्हणजे गरम सगळं निघून जाते आणि मस्त थंड होतात, चिटकून बसत नाहीत ते. आणि शिजलेले खरं तुम्हाला दाखवायचं, पण हाताने जर वडले किंवा असे दाबून जर बघितले की लगेच शिजलेलं पण लक्षात येतं, तसं करून नक्कीच बघा. नंतर आपण तेल टाकून घेतलंय, तेल टाकल्यावर मस्त सुटसुटीत सगळं राहतं, चिटकून बसत नाही, शक्यतो चिटकत नाहीतच. आणि कढईमध्ये पण तेल टाकताना सगळीकडून असं पसरून तेल टाकायचं, म्हणजे खाली चिटकून बसत नाहीत. खरं तर हॉटेलसारखं आपल्याकडं साहित्य उपलब्ध नसतं, हॉटेलला जो पॅन असतो का त्या पॅनमध्ये अजिबात नूडल्स चिटकून बसत नाहीत. आपण जर्मलचीच कढई घेतली असं त्या साहित्यामध्ये खरं तर बनवायचं आहे आपल्याला. आणि तेल टाकले नंतर आपण लसूण टाकलाय, भरपूर लसूण घेतला होता कारण की लसणाची चव भरपूर असलेली खरंच भारी लागते. आणि उभा कट करून घेतलेला कांदा, हे बाकी सगळं आता जे कट करून घेतलं आपण ते टाकून घ्यायचं. आता हे टाकून घेतल्यानंतर आपल्याला गॅस बारीक वगैरे ठेवायचा नाही, फुल गॅसवरतीच याला परतून घ्यायचं आहे, थोडंसंच परतायचं आहे, कारण की तुम्ही बाहेर खाऊन बघितलं असेल त्याच्यामधल्या भाज्यांना करकरपणा असतो, तसा करकरपणा याच्यामध्ये राहिला पाहिजे. आणि ह्याच्यात आपण मीठ पण लगेच टाकणार नाहीत, मीठ जर टाकलं तर पाणी सुटल्यावानी होईल भाजीला, त्याच्यामुळं मीठ पण लगेच टाकू नका, आता कसं आपल्याला सवय असती.
तर याला थोडंसं थोडंसं परतून घ्यायचं, थोडंसं करकरच राहिलं पाहिजे, म्हणजे छान अशी त्याची त्याच्यात चव लागते खरं जर म्हणलं तर. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आले आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ असतात. आणि याच्यामध्ये मी जर्मलची कढई घेतली, पण तुमच्याकडे नॉनस्टिक असली तरी चालते आणि पॅन असेल तर सर्वोत्कृष्ट, कारण की माझ्याकडं नॉनस्टिकची होती पण उकडून घेतलं आणि त्याच्यातच तेल टाकलं, माझ्या लक्षातच राहिलं नाही, म्हणून मी याच्यातच बनवून घेतले. आता आपण रेड चिल्ली सॉस टाकून घेतला आहे छोट्या छोट्या वाट्यात, अर्ध्या अर्ध्या वाटी. आणि सोया सॉस टाकून घेतला आहे, नंतर ग्रीन चिल्ली सॉस टाकून घेतला आहे. मोठे मोठे दोन चमचे, म्हणजे पोहे खायचे जरा मो मोठ्या साईजचा चमचा असतो का त्या साईजने घेतलेत. आणि थोडंसं व्हिनेगर टाकून घेतले. व्हिनेगर जर उपलब्ध नसेल, आपला टोमॅटो जो केचप असतं का ते टाकलं तरी चालतं. तर मी व्हिनेगर टाकून घेतले, थोडंसंच टाकले, अगदी थोडं. तर याला आपण फुलच गॅस ठेवला आहे, आणखी कमी केलेला नाही आहे. फुल गॅसवरती याला थोडंसं म्हणजे सगळे जे सॉस टाकलेले आहेत त्याला थोडंसं शिजवून घेऊ. तर मस्त बघा, जास्त कसं आहे, जा जेवढं असं ते करकरपणा राहीन का तेवढं खायला खरं तर भारी लागतं, मऊ काय भाज्या होऊन देत नाहीत जास्त. आणि आता याच्यामध्ये आपण हे नूडल्स टाकून घेऊ. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम असा झाला की मी जर्मलची कढई घेतली, ते माझ्या म्हणजे कसं उकडून घेतलं त्याच्यामुळे लक्षात नाही आलं. नॉनस्टिकची असेल तर नक्कीच वापरा, कारण की चिटकून बसत नाही त्याला. याला पण नाही जास्त चिटकलं माझ्याकडून, मी लगे भरपूर असं तेल टाकलं होतं, पण हलवताना प्रॉब्लेम होतो की लांब लांब ठेवल्यामुळं थोडं हलवायला हे होत नाही. आपण उलटनंच घेतलेलं आहे आणि वरतून मीठ टाकून घेतलं आहे आता चवीनुसार. तर यालाच असं खालीवरी करून घेऊ आता कसं तरी, <laughs> कारण की साहित्य उपलब्ध नसतं जे समजा नूडल्ससाठी, तर म्हणून आता हे चिमटा घेतला बघा मी, जो आपण तळण्यासाठी पापड्या पापड तळण्यासाठी मी वापरते हो, ह्यानेच खालीवरी केलं नंतर मी. तरी पण जर्मलच्या कढईला पण भरपूर असं तेल टाकलं का नाही चिटकून बसत. तर नक्कीच अशा पद्धतीत बघू शकता, एक नंबर असे आपले नूडल्स तयार आहेत. लहान मुलांसाठी नक्कीच, लहान मुलांना सगळ्यांनाच आवडतात, आमच्या मुलांना खूप आवडतात, तर नक्कीच बनवा. धन्यवाद.